नमस्कार मित्रांनो, माय मराठी चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत नख कोणत्या वारी काढावी व कोणत्या वारी काढू नये आणि नख काढल्याने आपल्याला कोणता फायदा होईल आणि कोणती हानी होईल हे आपण जाणून घेणार आहोत. पण नख कोणत्या पद्धतीने काढावी तर जाणून घेऊया. नख काढताना प्रथम आपले हात ओले करा, त्यानंतर ते रुमालाने पुसा, मग नील कटरच्या साहाय्याने नख काढा, म्हणजे तुमची ती नख सहजरित्या तुम्हाला काढता येईल. आणि काढलेली नख कागदाची पुडी बांधून कचऱ्यात टाका. तर कोणत्या वारी नख काढावी जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल की हानी होईल हे जाणून घेऊया. सोमवार, सोमवारी नख काढली तर आपल्या जीवनात शुभ घडेल. त्यानंतर मंगळवार, मंगळवारी नख काढली तर आपल्याला धन दौलत कोणत्या तरी रूपाने आपल्या घरी मोठ्या प्रमाणात येईल. म्हणजेच शक्यतो मंगळवारी नख काढली तर तुम्हाला धन प्राप्ती नक्की होईल. त्यानंतर येणारा बुधवार, बुधवारी नख काढली तर आपल्याला काहीतरी शुभ वार्ता ऐकण्यास मिळेल. त्यानंतर गुरुवार, गुरुवारी नख काढली तर आपल्याला सरकारी जॉबचे घरी लेटर येईल. म्हणजेच ज्या मुला मुलींना सरकारी जॉब नाही अशा तरुण तरुणींना घरी सरकारी जॉबचे लेटर येऊ शकते. त्यानंतर शुक्रवार, शुक्रवारी नख काढली तर पुढील आपले जीवन आयुष आरामात जाईल. त्यानंतर येणारा शनिवार, शनिवारी शक्यतो नख काढू नये, यामुळे शनिदेवाची तुमच्यावर अकृपा होऊ शकते. त्याचप्रमाणे रविवार, रविवारी सुद्धा नखे काढू नये. असे केल्याने आपल्या जीवनात अशुभ काहीतरी घडेल. आणि शक्यतो रविवारी सुट्टी असल्याने या दिवशी बरेचशी माणसे या दिवशी नख काढतात. शक्यतो रविवारी नख काढणे टाळावे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा की ज्या दिवशी कोणतीही एकादश असेल त्या दिवशीही नख काढणे टाळावे. ही माहिती आवडल्यास आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.